आभार मानले. यावेळी काही मान्यवरांनी आपल्या प्रतिक्रिया व्यक्त करताना सांगितले.
आज आमच्या साईनाथ वाडीत अ, नानाच्या वाढदिवसानिमित्त मॅच भरवण्यात आली. आज तुम्ही बघता ते आमचे सगळेच कार्यकर्ते आहे. हे आमच्या एक देवानानाचा प्रेम होता. आज सगळे इथंच कार्यकर्ते उपस्थित आहे. माझा भाऊ साहिल सुद्धा आहे आणि स- अमित असेल, सगळेच आमचे भाऊबंद असेल आणि नेहमी या देवा प्रतिष्ठानच्या माध्यमातून सामाजिक कार्य करत आलो. मॅच असेल, अन्य काही खेळी असतील किंवा समाजकारण असेल, आम्ही समोर जात आहोत आणि एक यातून लोकांना एक चांगला मेसेज जाण्याचा प्रयत्न करतो. आणि देवा प्रतिष्ठान कुठेही काही गरज असेल, कोणाचे हेल्थ इश्यूज असतील किंवा काय असेल, आम्ही त्यांना मदतीचा हात नेहमीच असतो.
देवा प्रतिष्ठान आयोजित स्वर्गीय देवीदास चौगुले यांच्या जयंतीनिमित्त आज आम्ही इथं अंडरआर्म्स क्रिकेट स्पर्धा ठेवतो. आणि तुम्ही बघू शकता दरवर्षीप्रमाणे आता कोरोनाचा लॉकडाऊन होता म्हणून दोन वर्ष काही आम्हाला जयंती साजरी करता नाही, पण आता तोच उत्साह बघू शकता जो पहिला होता. आणि आता तुम्ही महिलांची फायनल तिकीट बघितली, किती उत्साह होता लोकांमध्ये आणि किती प्रतिसाद दरवर्षी किती चांगला भेटला आहे. आणि जो तोच जल्लोष आहे जसा पहिला होता आता पण तसाच आहे. आणि इथं बक्षीस आहेत आणि आमचे आधारस्तंभ विजयजी चौगुले साहेब यांच्या मार्गदर्शनाखाली आम्ही दरवर्षी ही स्पर्धा आणि जयंती साजरी करतो. आम्ही दरवर्षीप्रमाणे इथं महिलांची देखील टीम होते, एक आठ टीम महिलांची होते आणि पुरुषांची आपली मेन्स टीम पण होते. अंडर आमची क्रिकेट स्पर्धा जी झाली ती आता फायनल देखील झाली महिलांची. तर आम्ही प्रायजेस पण तेवढेच ठेवलेले आहेत आणि नवी मुंबई असू किंवा मुंबई असू दोन्ही पट्ट्यातनं इथं खेळाडू येतात खेळासाठी. आणि आवर्जून आम्हाला दरवर्षी इथं फोन येतात सारखे, कधी आहे मॅच, कधी एंट्री, इथं एंट्री फी पण असते आमच्या इथं.
एक खूप चांगलं वातावरण निर्माण झालं आहे देवा प्रतिष्ठानच्या नावाने सगळ्या युवकांसाठी. एक चांगलाच आणि एक चांगलाच सपोर्ट बोलू शकता देवा प्रतिष्ठानचा युवकांना असतो. जिथं युवकांना जिथं कमी तिथं देवा प्रतिष्ठान आम्ही, हा आमचा स्लोगनच ठेवला आहे आम्ही. काही असेल, कोणाचं मेडिकल इमर्जन्सी असेल, कोणाचं शैक्षणिक हेल्प असेल, देवा प्रतिष्ठानकडे जे पण येईल ते कोण खाली हात आम्ही त्यांना पाठवतो.
अ, सर्वप्रथम देवा देवा प्रतिष्ठान ऑर्गनायझेशन टीमचे आर हार्दिक आभार, कारण सलग चौथा वर्ष आम्ही इथे खेळतोय आणि last two years last two इयर्सपासून आम्ही विनर विनरमध्ये येतोय.
जबरदस्त कामगिरी आणि ही स्पोर्ट्स सायकल खास त्यांना या ठिकाणी अ, पारितोषिक स्वरूपात मिळते. जबरदस्त कामगिरी करत काय फिल्डिंग केली, fielding आवडली असेल तर जोरदार टाळ्या झाल्या पाहिजे त्यांच्यासाठी.
लास्ट इयरला पण आम्ही विनर होतो, ह्या वर्षी पण आम्ही विनर आहे.
मानाची ट्रॉफी आणि ही
आणि या सर्व ऑर्गनायझेशन टीमला खरंच मानाचा मुज मुजरा, त्यांनी एवढ्या चांगल्या पद्धतीने सगळं ऑर्गनाईज केले.
मॅडम आज पुरस्कार मिळतोय, एवढी मोठी मानाची स्पर्धा आणि तुम्हाला पुरस्कारही मिळतोय, उपविजेतेपदही मिळालंय, कसं वाटतंय आणि कसं वाटतंय ही स्पर्धा खेळून?
अ, मुलींच्या मोस्टली फ्री टुर्नामेंट होत नाही, त्यांनी एक फ्री टुर्नामेंट केलेली आहे, त्याबद्दल खरंच हार्दिक आभार. अशाच टुर्नामेंट स्त्रियांसाठी होत राहाव्या ही नम्र विनंती.
खरं तर धन्यवाद आहे की महिलांना तुम्ही आवड.